विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणात वेळ वाढवून मागितली आहे, तेव्हा मला त्यांचे आश्चर्य नाही, असे प्रतिपादन मीडियासमोर शिवसेना उद्धव गटाचे भास्कर जाधव यांनी केले आहे. चला तर मग बघूया.
असं आहे की विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता चर्चेसंदर्भात जर वेळ मा वाढवून मागितली असेल तर त्याच्यामध्ये माझ्यासारख्या माणसाला फार मोठं काय आश्चर्य वाटायचं कारण नाही. एकतीस डिसेंबरपर्यंत हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्णय द्या अशा पद्धतीचं एक प्रकारचे आदेश वजा त्या संदर्भामधल्या सूचना म्हणा, आदेश म्हणा, सुप्रीम कोर्टानं आपल्या विधान महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांना दिलेले आहे. परंतु ह्या आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातून सुरुवातीपासूनची अध्यक्षांची भूमिका जर आपण बघितली तर हे प्रकरण तसंच पेंडिंग ठेवायचं अशीच एकंदरीत अध्यक्षांची भूमिका सुरुवातीपासूनची होती. आणि म्हणून आता एकतीस डिसेंबरपर्यंत जर निर्णय देऊ शकले नाहीत आणि त्याच्याकरता म्हणून ते मुदतवाढ जर मागत असतील सुप्रीम कोर्टाकडं तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. ते त्यांच्या कार्यपद्धतीनुसार, त्यांच्या भूमिकेनुसार ते सुसंगत आहे. परंतु मला आश्चर्य एकाच गोष्टीचंच वाटेल की एकतीस डिसेंबरच्या नंतर अध्यक्षांनी मागितलेली तीन आठवड्याची मुदत ही जर सुप्रीम कोर्टानं दिली नाही तर निर्णय तर एकतीस डिसेंबरपर्यंत होणार नाही हे आता दिसतंय. पुढे काय घडणार आहे आणि ते खूप मोठं आश्चर्यकारक असेल असं मला वाटतं.